राणे हे त्या ठिकाणी तिथं धारातीर्थ पडले होते आणि ते इतिहासाच्या नोंदी त्याच्यामध्ये पुढे आल्यानंतर त्या का आपण त्याच्यामध्ये त्या ठिकाणी हे काम आता त्याच्यामध्ये या युवा वर्गाने हातामध्ये घेतलं. आज सुद्धा त्याच्यामध्ये या सगळ्या कार्यक्रमामध्ये शिवाजीराव ज्यांनी त्याच्यामध्ये सहभाग घेतला, मग त्याच्यामध्ये युवा सेनेचे कार्यकर्ते असतील, अशोकरावांच्या बरोबर काम करणारे, त्याच्यामध्ये प्रशांतजी असेल, महाकालच्या माध्यमातून त्या ठिकाणी ते काम करतात, भारतीय जनता पक्षाचे सहकारी म्हणून त्या ठिकाणी बाकी सगळेजण काम करतात. त्या सगळ्यांनी मिळून त्याच्यामध्ये आज बघता बघता हा मोठा कार्यक्रम या ठिकाणी केला. आपण शे पाचशे लोक याच्यामध्ये जमलो, आपण त्याच्यामध्ये मोठ्या प्रमाणावरती आता हा महाप्रसाद त्या ठिकाणी सगळ्यांना देतोय. हे सगळं द्योतक कशाचं आहे तर हम सब एक है और सब सबका साथ सबका विकास याच्यामध्ये त्या ठिकाणी आपण पुढे चाललोय. तर आता आपण अनेक काही गोष्टी करूया.